म्हणून सांगितलं घर विकून राहा तुम्ही. मराठी माणसाला इथं घर भाड्याने द्यायचं नाही, मराठी माणसाने घर विकत घ्यायचं नाही, मराठी माणसाने ट्रॉफी पाळायचं नाही. मग सांगा साहेब, मी इलेक्शन उभं राहतो, डॉक्टर साहेब आहे, मी तुम्ही आदिवासी, मराठी इंसान शिवसेना, मराठी इंसान काय क्या है?
मॅडम
इलेक्शनला उभं होतो ना, इलेक्शन
ए बी सी तिन्ही विंग मिळून का?
त्यांचं बघा, ह्यांचं काय नाही,
फक्त ए विंगचं, यांचा काय विषय नाही.
त्यांचं काय नाही.
आता फोर्टी टू म्हणजे कसं बेचाळीस.
एक माणूस बोलला ना, शंभर लोक त्याच्यावर तुटून पडतात व्हॉट्सअप ग्रुपला.
अरे
एक एक एक
एक मुलगा, नवरा बायको.
थोडं पाच
येऊ द्या ना तुमचं.
बरेचसे प्रश्न आहेत आणि
लगेच पाठी राम
उत्तर देत नाही.
नाही झाला
कॉन्स्टिट्यूशनने अधिकार दिले आहे, प्रत्येक माणसाने कसं जगावं. फिफ्टी मी जगत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे? असं कसं तुम्ही जाहीर केलं? तुम्ही असं बोलू शकत नाही.
सोसायटीचं नाव
आणि पाच वर्ष झाली सोसायटीला ओसी भेटली.
काय पेपर मागे, काय पेपरची मागणी केली ना तुम्ही?
कुठलाही प्रश्न विचारला यांना साईडलाईन करा यांना.
हे काम करून द्या. तुम्ही मला बोल, तुम्ही पावर द्या. मग त्यांनी लेटर लिहून दिलं तुम्हाला. तुम्ही कसं राईट ते खाऊ नका, ते सर्व बोललं जातं मॅडम.
आपल्यासोबत वहिनी पण आहेत. वहिनी.
नंबर द्या ना मला.
Number nine eight two zero four seven six two.
नाही, एकच
हिंदीत भरून द्यायचं त्याला म्हणा, मराठी इथं भरून नाही द्यायचं आणि इथं राहून सुद्धा द्यायचं.
अहो बघा, जर चुकी नसेल तर समोर आला असता.
हा, मग तेच ते बोलतात की हे मराठी लोक मासे घरी खातात ना, तर मग की ह्या लोकांनी आम्हाला एक महिन्यापासून खूप टार्गेट केलेलं आहे.
हा, माझ्या फ्लॅटसाठी ते आपले सिनियर बोलून झालं तो असा ते लोक त्याच्या मराठी मला मला बोलते, मला बोलते त्यांची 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 बाजू. हां.
पार्टे साहेब, हे प्रकरण तुमच्याकडे आलं आणि नेमकं नंतर पुढे काय झालं? तुम्ही आता गाडीत देखील आलेला होता आणि इथल्या ज्या सगळ्या कमिटी मेंबर्स असतील त्यांना जाब देखील विचारला.
हा, मी ह्या लोकांनी तक्रार केल्या गेल्या काल मी आलो, त्या सगळ्यांना खाली बोलवलं. जो मेन आहे, जो मराठी लोकांना यांना त्रास देतो, तो तर गायब झाला, पळाला आणि अं, फोनही उचलत नाही. तर चुकी आहे म्हणून पळाला ना. तर या सोसायटीला मी सांगितलंय की भले तुम्ही शंभर आहात, आमची चार आहेत मराठी माणसं, पण आम्हाला काय गुजराती मराठी वाद आम्हाला नको आहे. पण तुम्ही असं टार्गेट करून त्यांना एकटे पाडण्याचा प्रयत्न करत असाल, आता ह्या पूर्ण बिल्डिंगचं फंक्शन असतं, त्यात मराठी माणसांनी इन्व्हॉल्व नाही व्हायचं, काय प्रकार आहे मला सांगा ना. तर त्यांना मी आपल्या पद्धतीने सांगितले की बाबा यापुढे जर असं परत तुमच्याकडनं चूक झाली तर त्यावेळेला जो काय परिणाम होईल त्याच्यासाठी तुम्ही तयार राहा. तुम्हाला वाटत असेल की फक्त मराठी माणसं चार जण आहेत इथे आणि तुम्ही शंभर आहात, पण त्या चारसाठी जेव्हा चार हजार इथे उभे राहतील ना, तेव्हा बाहेर पडू पण शकत नाही आणि बाहेर जाऊ पण शकत नाही तुम्ही. तर त्यावेळेला तुमची तयारी ठेवा आणि परत असं मराठी माणसाचा नाद करू नका, जेणेकरून उद्या काही वेगळं काहीतरी निर्माण होईल परिस्थिती. तर त्यांनी मान्य केलं की यापुढे आता परत आमच्याकडनं काही असं होणार नाही. आता बघूया, परत जर काही वाटलं असंच तर मग आपण आमचा मनसे दणका असतो तो द्यायला आम्ही तयारच आहोत.
तर काय सांगाल, प्रकरण जे आहे ते बघायला मिळतंय, रोडपर्यंत मारामारी आली आहे.
आता नेमकं पोलिसांकडून नेमकी काय दखल घेतली जाणार? रस्त्यापर्यंत अ, हे करताय.
विषय असा आहे की हे जे रंगे आहेत हे इलेक्शनला उभे होते सोसायटीच्या चेअरमन पदासाठी, कमिटीच्या कमिटी मेंबरच्या इलेक्शनला ते उभे होते. त्यामध्ये यांचा पराभव झालेला आहे. तेव्हापासून यांच्यामध्ये दोन गट आहेत आपसामध्ये सोसायटीमध्ये. आता आमच्या पोलिसांपर्यंत कुठली तक्रार आलेली नाही, परंतु पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलीस स्वतः इथं आलेले आहेत. आम्ही आता हे जे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांची आम्ही एकत्र मिटिंग घेऊन यांच्या काय तक्रारी आहेत ते आपण समजून घेऊ आणि याच्यामध्ये जर पोलीस तक्रारी स्वरूपाच्या काय तक्रारी असतील तर त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
पण ही ही जी मीटिंग जी आहे ती पोलीस
नाही नाही आम्ही हे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला बोलून घेणार आहोत. म्हणजे आम्हीच मिटिंग घेणार आहोत त्यांची. आम्ही दोघांची मिटिंग घेऊन त्याच्यामध्ये त्यांच्या काय अडचणी आहेत, नेमके काय गैरसमज आहेत ते समजून घेऊ.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न,
ते त्याचा काही प्रश्न नाही, आम्ही स्वतः इथे हजर आहोत. सोसायटीचा आपसातला गटबाजीचा हा विषय आहे, त्यांना आम्ही बोलून घेतो आणि ते समजून घेऊ आणि कायदेशीर कारवाई पण करू त्याच्यात.
पण ज्या पद्धतीनं अ, त्यांचा आरोप आहे.
ते आपण सर्व समजून घेऊ दोन्ही बाजूकडून ते, ते काय बोलणं झालं, काय त्यांचे वाद आहेत, ते दोन्ही तिन्ही बाजू ज्या आहेत त्या सगळे समजून घेऊ आपण त्याप्रमाणे.
नमस्कार, मी राम रंगे, जय Maharashtra.
नेमकं अ, तुमच्या या सोसायटीत काय नेमके वाद सुरू आहेत आणि अ, गुजराती अ, तुम्ही असं म्हणता गुजराती लोक तुम्हाला त्रास देतात, काय
गुजराती लोक मला मानसिक त्रास देतात खूप. इकडे माझा फ्लॅट आहे एकशे चार फर्स्ट फ्लोअरला, स्वतःचं घर आहे माझं. दोन वर्षापासून मी ते राहत आहे. आणि हे जे राहुल शाह आहे म्हणून तो तो नॉनव्हेज खायचं नाही, मराठी माणूस तुम गंदे लोग है, गंदे लोग है तो तुम Maharashtra में आके क्यों रह रहे? जरा तेरे गाँव पे जाके तुम रहो ना उधर. तो ऐसे हैडिस में गाली गलौज, इलेक्शन में हम लोग खड़े थे, मैं तो थोड़ा हार गया, तो ये मराठी लोग कभी जीत नहीं सकते है, ये ऐसे ही रहेंगे, तुम डॉगी पालने के नहीं, डॉगी पालते वो लोग ग- गंदे लोग है मराठी लोग, ऐसा गाली गलौज.
दुसरा एक विषय असा की तुम्ही म- एक पोल केलेला.
पोल केलेला माझ्या विरुद्ध की रामरंगे यांना सोसायटी जेवढे जेवढे नंबर आहेत फ्लॅट त्यांच्याशी रामरंगेंनी रामरंगेबरोबर त्यांनी बोलायचं नाही, सपोर्ट करायचं नाही, रामरंगेला एकटा टाकायचा आणि आम्ही वेगळे, मेजॉरिटी मेजॉरिटी पास अशी त्यांनी बनवली. तो पोलचा माझ्याकडे आहे प्रूफ.
यावर तुम्हाला तक्रार वगैरे कुठे दिली आहे?
तक्रार कुठे दिली नाही, पण आता मी जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत मी त्याला सोडणार नाही. तक्रार मी आज उद्या देणार.
आणि माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की अं, इथे राहून आपण मराठी असू किंवा आपण आपण गुजराती, मारवाडी कोणी इथे असू, माझं म्हणणं असं आहे की इथे प्रांतवाद, जातीवाद निर्माण करू नका. आपण इथे एकत्र राहतो, एवढ्या वर्षापासून राहतोय. हे दोन तीन लोक, चार लोक, मुठ्ठीभर लोक आहे जे मिळून असे म्हणजे लोकांना भडकवतात आणि वाद निर्माण करतात. आणि माझा माझा असा Maharashtra प्रशासनाला, सरकारला माझा असा एक म- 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 निवेदन आहे, एक रिक्वेस्ट आहे, विनंती अशी की जे लोकांनी हे जे काय केलंय हे चुकीचं केलंय, त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करा. आणि पुढे देखील म्हणजे असं यांच्यावर अशी कारवाई करा की पुढे जेणेकरून दुसरे लोक असे म्हणजे असे चुकीचे कार्य करायची हिंमत करू नये. आणि माझं रिक्वेस्ट आहे अं, मुख्यमंत्रींना पण आणि अं, म- Maharashtra सरकारला, अं, पोलीस पोलिसांना पण की यांच्यावर जे काही कारवाई करू शकतात ते लवकर ते लवकर करा आणि कठोर ते कठोर कारवाई करा, या लोकांना सोडू नका, आता माझं म्हणणं आहे, अशी विनंती माझी.
असे आरोप केले जात आहेत की मराठी अ, इथले जे काही कुटुंब आहेत, तुम्ही देखील मराठीच आहात, तुम्ही चेअरमन आहात इथले, परंतु अ, इथे मांस मटण खा खाऊ नये, परत अ, इथे भाड्या करू मराठी ठेवू नये, अशा प्रकारचे वाद केले जातात, काय सांगाल?
हो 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 सर, असे मराठी, मी स्वतः मराठी सांगितल्याप्रमाणे माझ्या अजून असं ऐकवात आलेलं नाही किंवा मलाही कोणी म्हटलं ना की तू नॉनव्हेज खाऊ नको असं आलेलं नाही. जर असं कोण करत असेल तर त्याच्या बाबतीत कमिटी उचित निर्णय घेईल. हे ॲक्सेप्टेबल नाही आहे.
हम्म. अच्छा, या संदर्भात तक्रारी देखील दिलेल्या आहेत असं ते म्हणतायत तुमच्या.
नाही, तक्रार कुठे दिलेली आहे, कोणाकडे दिलेली आहे?
नाही, तक्रारी नाही.
कमिटीकडे अशी मराठी खाऊ नये अशी तक्रार आलेली नाही.
अच्छा, ओके, पोल
नाही आलेली तक्रार.
मांसाहारी खाऊ नका असे काही निर्बंध लावून
नाही, अशी तक्रार आलेली नाहीये.
ओके.
आणि कुणी म्हटलं असेल, मी मागे त्यांना पण म्हटलं, कुणी जर असं म्हटलं असेल तर त्याच्यावरती जर साबित झालं तर कमिटी नक्कीच पावलं उचलेल त्याच्यावर.
एक्झिट पोल देखील तयार करण्यात आला आहे, त्यामध्ये कोण शिवी देत असेल कुठे कुठे जरा असं एक्झिट पोल तयार केलं
नाही, म्हणजे एकमेकांशी वाद चालू आहेत या लोकांचे, एक अ, भांडणं चालू आहेत, त्या बाबतीत ते सोसायटीचं नेहमीच चालू असतं. पण जो हा मूळ मुद्दा जो आला मराठी आणि गुजरातीचा, असं जर कोणी मराठीच्या अगेन्स्ट बोलत असेल तर त्याच्यावरती नक्कीच.
चार कुटुंबांना डावलण्यात येतं असं बघ- बघायला मिळतंय त्यामुळे.
अहो सर, सर मी पण मराठी आहे, मला अजून असं नजरेस आलेलं नाही. ज्या दिवशी नजरेत येईल त्या दिवशी नक्कीच त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
काय प्रकरण सुरू आहे?
अ, श्री संबोधन सोसायटी, घाटकोपर वेस्ट. अ, आम- दोन दिवस झाले आमच्या सोसायटीमध्ये अ, गेले काही दिवस वाद चालले सोसायटी रिलेटेड, एक महिन्यापासून म्हणजे.
एक महिना.
तर अ, काल ग्रुपवर अ, मराठी विरुद्ध गुजराती थोडी वादावाद झाली. तर अ, माझ्या वडिलांनी सोसाय सोसायटी रिलेटेड काही प्रश्न विचारले गेले, ते त्यांना डावललं गेलं, त्या प्रश्नाची उत्तर दिली गेली नाही. आणि अ, मराठी मराठी मराठीवरून अ, पप्पांनी म्हणजे त्यांना फोन केला की अ, एका व्यक्तीने, राहुल शाह म्हणून व्यक्ती आहे, शिव्या दिला, तर ते अपशब्द वापरले ग्रुपवर की तुम कोण है, तुम क्या करेगा, मराठी लोग गंदा है, ऐसा वैसा. नंतर पप्पांनी त्या- त्याच्या विरुद्ध त्यांना फोन केला, विचारले काय तुला प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी शिवी करायला सुरुवात केली पप्पांना. तर आम्ही पण थोडा बोललो, आम्हाला पण थोडा राग कंट्रोल झाला नाही, त्यामुळे आम्ही पण बोललो.
वो हम हम गंदे है, हम गंदे तो Maharashtra में
त्यांनी समोरून शिवीगाळ करायला सुरुवात केली तर आम्ही पण केली. तर माझं म्हणणं एवढंच आहे, मराठी माणसाला नेहमी डावललं गेलंय या Maharashtra त. जर मरा- आज अशी परिस्थिती आली, मराठी माणसाला मराठी अं, साठीच आपल्याला भांडण्याची वेळ आली.
मी काय म्हणतो अ, की जनरली तुम्हाला सोसायटीमधील इतर जे गुजराती लोक आहेत ते सुद्धा त्रास देतात?
हा
हे सुद्धा त्रास देते सर.
हा.
तुम्ही पण तिकडे आहे.
नमस्कार, मी राम.